नमस्कार, मी डॉक्टर अंजली स्वागत करते तुम्हा सर्वांचं सुंदर माझे घर या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलिंगड खाण्याचे काय काय फायदे आहेत, त्याचबरोबर कलिंगड खाताना काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे आणि सोबत मधुमेहींनी कलिंगड खावे किंवा खाऊ नये, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांच्या सोबत शेअर करा आणि जे आपल्या चॅनेलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कलिंगडामध्ये 92% इतके पाणी असते, त्यामुळे डिहायड्रेटेड झालेल्या शरीराची झीज भरून काढण्याचे काम कलिंगड करते. कलिंगडामुळे शरीरातील उष्णता कमी होते. कलिंगड हे लो कॅलरी फूड असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी विशेष असे फायदेशीर आहे. संशोधनानुसार असे आढळून आले आहे की कलिंगडामध्ये असलेला लायकोपिन हा घटक हा कॅन्सर प्रतिबंधक असतो. कलिंगड हे शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करून ब्लड प्रेशरही कमी करते. कलिंगडामध्ये असलेले व्हायटमिन ए हे डोळ्यांच्या आणि स्किनच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कलिंगडामध्ये असलेले सिट्रुलिन हे अमायनो ॲसिड स्नायूंचे दुखणे कमी करते. कलिंगडामध्ये असलेले फायबर पचनासाठी मदत करते आणि बद्धकोष्ठता दूर ठेवते. कलिंगडामध्ये असलेले व्हायटमिन सीमुळे त्वचेचा वर्ण सुधारतो. व्हायटमिन सी हे कोलॅजिन तयार करते आणि त्यामुळे अकाली सुरकुत्या पडण्यास प्रतिबंध होतो. आता पाहूया की कलिंगड खाताना नेमकी काय काळजी घ्यायला हवी. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची काळजी ती कलिंगड हे फक्त सीझनमध्येच खा. कलिंगडाचा सीझन हा उन्हाळ्याचा असतो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये मिळणारे कलिंगड खाणे टाळा. सीझनमधील फळे ही नैसर्गिकरित्या पिकवलेली आणि कमीत कमी प्रक्रिया केलेली असतात, त्यामुळे कलिंगड हे शक्यतो सीझनमध्येच खा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलिंगडाचे ज्यूस न करता कलिंगड हे शक्यतो चावून खा, त्यामुळे शरीराला आवश्यक असलेले फायबर आपल्या पोटात जातील. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलिंगडावर वरून चाट मसाला आणि मीठ खाणे टाळा, कारण त्यामुळे एक्स्ट्राचे मीठ हे आपल्या पोटात जाते, जे की आपल्या शरीरासाठी अजिबातच फायदेशीर नसते. चौथी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे बरेच जण कलिंगडाचा फक्त लाल भाग खातात, परंतु लाल भागाच्या खाली जो पांढरा भाग असतो त्यामध्येही फायबर आणि मिनरल्स असते, त्यामुळे शक्यतो लाल भागाच्या सोबत काही प्रमाणामध्ये कलिंगडाचा पांढरा भागही खाल्ला पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल, परंतु कलिंगडाच्या सालीपासूनही बऱ्याच रेसिपी केल्या जातात, जसे की कोशिंबीर, थालीपीठ, डोसे. तुम्हाला जमेल तसे या रेसिपी ट्राय करून पाहायला काहीच हरकत नाही. कलिंगड खाण्याच्या बाबतीत पुढची जी पाचवी काळजी आपण घेतली पाहिजे ते म्हणजे कलिंगड हे तुम्ही घरी आणून कापून खा. बाहेरचे फळं कापून ठेवलेले असतात, त्यावर धूळ आणि मासे बसलेले असतात, त्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते. एका वेळी तुम्हाला जेवढे पुरेल त्या प्रमाणातच कलिंगड आणा. उगीचच मोठे कलिंगड आणून ते फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नका. सहावी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कलिंगड शक्यतो रात्री खाऊ नका. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलिंगड खाल्ल्यानंतर तुम्ही पाणी, दूध, लस्सी किंवा कोल्ड्रिंक्स पिऊ नका, कारण त्यामुळे पचनक्रिया मंदावते.
आता आपण वळूयात सगळ्यात महत्त्वाच्या अशा प्रश्नाकडे. मधुमेहींनी कलिंगड खावे किंवा खाऊ नये? एखादा पदार्थ मधुमेहींना खाण्यासाठी योग्य आहे किंवा नाही आहे यासाठी त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हा पाहिला जातो. सगळ्यात आधी आपण एखाद्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे नेमके काय हे जाणून घेऊयात. एखादा पदार्थ आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर तो किती वेगाने शरीरातील शुगर वाढवतो हे सांगणारं पॅरामीटर म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स. ज्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी असतो तेवढा तो पदार्थ खाण्यासाठी जास्त सुरक्षित आहे, कारण त्या पदार्थातील शुगर तेवढ्या उशिरा आपल्या शरीरामध्ये पसरते. एखाद्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 1 ते 55च्या दरम्यान असेल तर त्याला लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेला पदार्थ म्हणतात. 56 ते 69 हा मॉडरेट ग्लायसेमिक इंडेक्स आहे. हा 70पेक्षाही जास्त आहे तो हाय ग्लायसेमिक इंडेक्स असलेला पदार्थ असतो आणि हा पदार्थ डायबेटीस असलेल्या पेशंटमध्ये पूर्णतः वर्ज्य करावा. फ्रेंड्स, आणि कलिंगडाचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे 72. पण थांबा, घाबरून जाऊ नका. क्लिअरली कलिंगड हा हाय ग्लायसेमिक इंडेक्स असलेला पदार्थ आहे, त्यामुळे बरेच जण कलिंगड खाऊ नये या म्हणण्यावर ठाम असतात. पण थांबा, लगेचच तुम्ही या व्हिडिओमध्ये एक्झिट करू नका, कारण ग्लायसेमिक इंडेक्स हाच फक्त पदार्थ खावा किंवा खाऊ नये हे सांगण्यासाठी पुरेसा नाही. यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे ग्लायसेमिक लोड. तर ग्लायसेमिक लोड नेमकं काय असतं? तर ग्लायसेमिक लोड हा असा पॅरामीटर आहे जो दाखवतो की एखादा पदार्थ आपण खाल्ल्यानंतर तो पदार्थ आपल्या शरीरातील किंवा आपल्या रक्तातील साखर किती वाढवतो. थोडक्यात ग्लायसेमिक इंडेक्स हे टायमिंग दाखवते आणि ग्लायसेमिक लोड हे किती क्वांटिटीमध्ये साखर वाढते हे दाखवते. 0 ते 10 हा लो ग्लायसेमिक लोड आहे, 11 ते 19 हा मॉडरेट ग्लायसेमिक लोड आहे आणि 20+ हा हाय ग्लायसेमिक लोड असतो. आणि कलिंगडाचा ग्लायसेमिक लोड आहे फक्त 2. क्लिअरली आपण हे पाहतो की कलिंगडाचा ग्लायसेमिक लोड हा खूप कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे कलिंगड खाल्ल्यानंतर खूप कमी प्रमाणामध्ये साखर वाढवतो. त्यामुळे डायबिटीस असलेले पेशंटही कलिंगड खाऊ शकतात, परंतु नेहमी योग्य प्रमाणामध्ये खाणं महत्त्वाचं आहे, कारण कलिंगडाचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे परंतु ग्लायसेमिक लोड हा खूपच कमी आहे. त्यामुळे तुम्ही कलिंगड खाऊ शकता, परंतु योग्य प्रमाणामध्ये. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये कलिंगड खाताल तर तो नक्कीच ब्लड शुगर लेवल वाढवणार आहे. मधुमेह असलेल्या लोकांनी अर्धा ते पाऊण वाटी कलिंगड खायला हरकत नाही. कलिंगडासोबत जर तुम्ही काही ठराविक पदार्थ खाल्ले तर त्यामुळे तुमचे पोट भरलेले राहायला मदत होईल. सोबतच कलिंगडाचा असलेला हाय ग्लायसेमिक इंडेक्स कमी व्हायलाही मदत होईल. तर कलिंगडाच्या सोबत नेमकं काय खायचं? तर जी गोष्ट कलिंगडमध्ये नाही आहे, म्हणजेच प्रोटीन्स आणि फॅट्स कलिंगडामध्ये नाहीत, तर तुम्ही कलिंगडाच्या सोबत काही प्रमाणामध्ये शेंगदाणे, बदाम, काजू, अक्रोड, वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स म्हणजे पंपकिन सीड्स किंवा सनफ्लावर सीड्स किंवा पनीरचे काही पीस खाल्ले तरीही चालेल. हे सर्व प्रोटीन्स आणि फॅटयुक्त पदार्थ आहेत, त्यामुळे तुमचे पोट भरलेले राहील, ग्लायसेमिक इंडेक्स कमी राहील आणि रक्तातली शुगरही फार वेगाने वाढणार नाही.
कोणत्याही दोन खाण्यांच्या मध्ये जर तुम्ही कलिंगड खाताल तर त्यामुळे ब्लड शुगर लेवल ही आटोक्यात ठेवूनही मधुमेही लोक कलिंगडाचा आस्वाद घेऊ शकतात. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कलिंगडाचे फायदे, कलिंगड खाताना घ्यायची काळजी, मधुमेहींनी कलिंगड खावे किंवा खाऊ नये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर इतरांच्या सोबत नक्की शेअर करा, व्हिडिओसाठी नक्की लाईक करा आणि ज्यांनी आजपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह टॉपिकसोबत. तोपर्यंत stay healthy, stay safe. Thank you.